स्कीमा देके गए थे तुम दोनों उधर.
हाँ, स्कीमा नहीं दिया था, स्कीमा नहीं दिया था गाइस हम लोगों ने.
स्कीमा ही दिया था.
You are a rich person.
Yeah, this is
Your underwear has a big hole का?
yeah. Like uh, this is a ठिगळ ठिगळ ठिगळ.
It is called ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
Yeah.
ये इसका थॉट है और ये खुद बोलना चाह रहा है, लेकिन मेरे पे ही लागू कर रहा है.
आणि अरे वो हाँ हाँ हाँ.
मतलब वाटोळं सुरू है अभी इसके लाईफ. गाडी बंद पडली बघा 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 बघा.
गाईज, माझ्या हसण्यामुळे ना बाकीच्या माणसांना हसायला येतं, कळालं का? शांत बस. त्याचं काय ऐकता, ह्याचं तोंड बघा, माझा हसण्याचा आवाज ऐका, ह्याच्या तोंडाला सिंक करा. अर्धा करून टाकते.
जे कमेंट करतील आणि जे सबस्क्राईब करतील माझ्या चॅनलला, प्रत्येकाला मी पाचशे रुपये देणार गाईज, प्रत्येकाला.
ओई शपथ,
And this is not a joke, this is a serious talks about a joke.
Oh my God.
माझा जन्म झाला त्यावेळेस सिव्हिलची पाईपलाईन, संडासची पाईपलाईन फुटलेली.
हम्म
Twenty twenty six मैं मैं वाटोला तो नहीं करने काय क्या.
yes, लाज वाटते मला, ह्यो माझ्या भावाचा मित्र आहे. पण त्या अनुश्री बिग बॉस मध्ये ना.
ओ सो क्यूट. करंगीला काय झालं?
ए सांग की आता, आवळट मर्दाना वाटतोस.
ते हे आपलं डॉक्टर स्ट्रेंजर थिंग, स्ट्रेंजर थिंगच म्हणतोय. अरे doctor Strange.
Doctor Strange. Hello friends, so बऱ्याच दिवसांनी आपण भेटतोय. असं म्हणजे मी व्लॉग्स टाकत नाहीये, कधी कधी टाकतीये, पण आता जो थर्टी फर्स्टचा टाकलेला आहे त्याचा फर्स्ट पार्ट तुम्ही ऑलरेडी बघितलेला असेल किंवा बघितला नसेल तर जाऊन लगेच बघा. आणि हा सेकंड पार्ट आहे की आम्ही थर्टी फर्स्टच्या सगळ्या मज्जा आम्ही एकदम अचानक एखाद्या रात्री बसल्यानंतर कशा <laughs> रिपीट केल्या आणि त्याच्यामध्ये काय काय मज्जा आली. ॲक्च्युली प्रतीकचं स्टोरी टेलिंग भारी आहे आणि त्याच्यामध्ये त्याने <laughs> एकदम मजेदार पद्धतीने सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. सो गाईज, तुम्ही नक्की बघा शेवटपर्यंत हा ब्लॉग. त्याच्यामध्ये त्याने कोणाची कशी ॲक्टिंग केलेली आहे, रमा काय बोललेली आहे, जैतून काय बोललेली आहे आणि माझी रिॲक्शन काय होती, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि बघितल्यानंतर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. Shravani Solaskar vlogs.
नहीं, मैं तो थी नहीं.
अरे पर इधर से ही गई ना तू, थर्टी फर्स्ट को तो थी, पर थर्टी फर्स्ट के रात को नहीं थी.
हाँ, तुम लोग नहीं आए, हम लोग तैयार हो रहे थे इधर. अंडर the table वाला ग्रेप्स भी नहीं खाया मैंने.
<laughs> तो क्या खाया?
कुछ भी नहीं खाया था, बट नहीं खा पाई.
Ask me, ask me now.
विचार विचार.
तुमचा अविस्मरणीय क्षण थर्टी फर्स्टचा.
माझा का अविस्मरणीय क्षण नाही, ती अविस्मरणीय नाईटच होती. माझा अविस्मरणीय क्षण सांगते स्पेशली, ती जी मैत्रीण वैभवची.
की जी आल्या आल्या वैभ्यानं मिठ्या बिट्या झप्प्या केलेल्या आणि जाताना शिव्या देत होता.
राईट.
त्या मैत्रिणीमुळे ना भांडणं झाली आणि तिला पडता पडता मी पकडलं आणि त्याच्यानंतर थांबवल्यानंतर तिने उलटी पण केली. बापरे, ते माझ्यासाठी अविस्मरणीय होतं, कारण ते जरा अनएक्सपेक्टेड होतं त्या रात्री माझ्यासाठी. बाकी आपला डान्स, जेवण, मज्जा, दंगा सगळं एक्सपेक्टेड होतं. नेक्स्ट.
हा, तुम्हाला थर्टी फर्स्ट ला आलेला एका व्यक्तीचा राग आणि थर्टी फर्स्ट ला आवडलेल्या असं अनएक्सपेक्टेडली मज्जा आली त्या व्यक्तीसोबत अशी एक व्यक्ती.
अच्छा, मज्जा तर ऑब्व्हियसली मला आपण जे सगळे इथून निघून गेलेलो तिथपर्यंत त्याच लोकांसोबत जास्त मज्जा आली. आणि राग आला होता मला एका व्यक्तीचा.
<laughs>
Beep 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 beep.
हा,
काहीच तुम्ही समजून घ्या, दोघांना समजलंय.
कळलं. हम्म, अभी तो बहुत.
क्वेश्चन असा होता
हा, लय न्यूज रिपोर्टिंगला कामात आहे माझा क्वेश्चन असा होता.
की तुम्ही ज्यावेळेस एंट्री केली त्यावेळेस तुम्ही फर्स्ट कोणत्या डान्सवर डान्स केला,
हम्म कोणत्या गाण्यावर डान्स केला?
<laughs>
कोणत्या गाण्यावर डान्स केला? अँड सेकंड थिंग is तुम त्या गाण्या जेव्हा वाजलं तेव्हा तुम्ही जेव्हा डान्स केला तेव्हा कोण कोण तुमच्या सोबत होतं?
हा, सगळेजण होते. तो वैभ्याच्या मोबाईल मधला व्हिडिओ की जो मला अजून टाकता आला नाही, कारण व्हिडिओ फोर के मध्ये साडेतीन जीबीचा झालाय, शॉर्टचा व्हिडिओ सारखा, आणि तो घेता घेता नाकी आलेलं इथं. तर ते गाणं होतं, त्याच्यात मला एवढंच आठवतंय, गाण्याचे लिरिक्स नाहीत आठवत आहेत, पण रमा मी असं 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 केलं, सगळेजण होते, वैभ्या वागणं प्रत्ये असं असं करत असं करत होता. आणि तसं बेसिकली बघायला गेलं तर मी त्या पिकॉकच्या एंट्रीपासूनच नाचत आले, तुम्हाला माझ्या व्लॉग मध्ये बघायला भेटेल.
हम्म.
आणि आल्या आल्या मी जॅकेट काढलं तेव्हा पण मी डान्सच करत होते.
आणि ते एवढा डान्स केला की तुमच्या पायाचा पण प्रॉब्लेम.
हो, परत पाहिलं पकला, तो पण एक अविस्मरणीय क्षण, पण बसवला तिथंच.
हम्म.
मस्त क्वेश्चन विचारला, पण खूपच रेंगाळवाण्या पद्धतीनं विचारलाय.
येस. आता एक लास्ट क्वेश्चन की नेक्स्ट इयरचा थर्टी फर्स्ट तुम्ही आता कसं इमॅजिन करताय?
हा,
या वर्षीपेक्षा असं काय वेगळं झालं पाहिजे नेक्स्ट इयरच्या थर्टी फर्स्ट?
असं काही मी एक्सपेक्ट नाही करत आहे, कारण मला दोन हजार पंचवीस ला बरंच काही शिकायला मिळालेलं आहे. <laughs> बघितलेली स्वप्न आपण रंगून बसतो, पण ती पूर्ण करायची ताकद आता आपल्यात ठेवायची. पण त्यासाठी आता आधी मी ठरवले की जास्त अशी जी स्वप्न एकदम रंगून त्रास देतील अशी बघायचीच नाहीत. आता फक्त काम करत जायचं आणि त्यासोबत जे कम्प्लीट होतंय तसं कम्प्लीट करत जायचं.
हम्म.
सो पॉझिटिव्ह राहायचं. सो थर्टी फर्स्ट माझा नेक्स्ट इयरचा कसा होतोय ते आता थर्टी फर्स्टलाच बघूयात. <laughs>
आता त्या ट्वेल्व ग्रेप्स मधलं एक ग्रेप्स आमच्यासोबत शेअर करा.
होय शपथ,
आ, मला तर कोणीतरी सांगितलेलं की ते सांगायचं नसते, कम्प्लीट झाल्यावर पण सांगायचं नसतंय.
होय.
और घंटाच किती ट्वेल्व ग्रेप्स मधलं मागितलेलं त्याच्या आता उलटच होते सगळं या महिन्यात.
मला तर
एंड नाईन पर्यंत मिळणार सगळं ना.
आप सोच कुछ और रहे थे, बोल कुछ और रहे थे क्या?
<laughs>
नहीं, ऐसा होता है ना, मतलब सोचना, सोच कुछ और रहता है, बोल कुछ और रहता है,
मला तर काहीच आठवना की मी काय मागितले.
हा.
लेकिन सोचने में वो आ गया मतलब.
Guys, so you can see My face. <laughs> और अब थर्टी फर्स्ट को देखेंगे माय फेस और ट्रान्झिशन. झुप झुप झुप.
ए, this is transition.
E शी. आता चुकून अं, प्रतीकला ग म्हणले रे म्हणायच्या ऐवजी, तर प्रतीकनं असं केलं.
वेगळी.
पण अहो ना, आपल्यात बसून बसून आपल्यातलीच एक झाली.
शी.
अगं.
ते ऋषभला चांगलं वाटतं असं केलेलं.
तुझं केस मागे घे.
बॉम्बो. आता ऋषभ पोरीची ऍक्टिंग करतो ना, ते त्याला सूटच होत.
हो.
पण हा नाही वाटत आहे. हा तू पक्काच असा बावळट मर्दाना वाटतोस.
हे काय होत?
ते हे आपलं डॉक्टर स्ट्रेंजर थिंग, स्ट्रेंजर थिंगच म्हणतोय. अरे डॉक्टर स्ट्रेंज.
डॉक्टर स्ट्रेंज. काय तू चक्क चक्क सुपर हिरोज विसरलास?
सॉरी, आता ते वय झाले त्यामुळे.
किती वय झालं तुझं सांग जरा.
फॉर्म झाला का डोक्यात?
थर्टी फर्स्ट thirty first.
हम्म thirty first.
Guys, रमाचा हे व्हिडिओ जे इथं कॉपी करायचे चालले ते खूप भारी आले, तर तुम्ही तिच्या इंस्टाग्राम प्रोफाईलवर बघालच नक्की. आणि व्लॉग तुम्ही प्रतीकच्या चॅनलला आणि रमाच्या चॅनललाही बघाल, कारण अर्धा अर्धा करून टाकते.
जे कमेंट करतील आणि जे सबस्क्राईब करतील माझ्या चॅनलला, प्रत्येकाला मी पाचशे रुपये देणार गाईज, प्रत्येकाला.
ओई शपथ,
And this is not a joke, this is a serious talks about a joke.
Oh my God. तुझे इस पे क्या कहना है?
दे पाएगा क्या वो?
अरे ये ले, तू क्या देख रही है?
ढीग है उधर, ढीग उधर का ढीग बता.
ये ये
अरे नीचे के खाली नाही, फोटोज आहेत असतात.
वो मत दिखा, वो मत, वो मत. This is not talk like this.
Talk like this.
She's talk, she's talk, talk.
Guys ये नकली देने वाला है, नकली.
नहीं नहीं, उसका पास से दिखा ना, चिल्ड्रंस बैंक.
नकली वाला क्या बोलते हैं, ओरिजिनल पेपर है.
देखो ये चिल्ड्रंस बैंक ये.
अरे बड़े में देख लो, ये देखो, ये आप ऐसे देख सकते हो, गांधी जी भी नहीं दिख रहे इसमें, ये तो असली में गांधी जी भी दिखते हैं हमें.
हाँ यस, देखो गाइस, ये चिल्ड्रन बैंक दे रहा है ये, क्योंकि अभी ये चिल्ड्रन ही है.
Because I love children.
This is a prank. This is a prank because my under is a big hole. So I am a big hole. <laughs> So I am a poor guy. <laughs>
No, you are a rich person.
Yeah, this is
Your underwear has a big hole का?
yeah.
<laughs>
Like a, this is a tigger, tigger, tigger.
It is called ठीक है ठीक है ठीक है.
Yeah.
Guys, so ये तो बहुत मजा आया अभी आफ्टर थर्टी फर्स्ट वाला ये व्लॉग भी बन गया.
Yeah.
पर अभी जैतून थी तो मेरे को जैतून को क्वेश्चन करना है. नहीं जैतून, तुम हम तीनों को क्वेश्चन करो थर्टी फर्स्ट के बारे में, तुम्हारे दिमाग में रह गए वो, तुमने मिस तो किया होगा ऑब्वियसली.
बोलो ना.
उसके दिमाग में क्या चल रहा है पता है क्या?
ऑब्वियसली.
हम्म.
कि आओ एक वाजले है, अभी सो जाओ, मेरे को भी सोने दो.
<laughs> नहीं नहीं, अरे वो
नहीं नहीं, ये इसका थॉट है और ये खुद बोलना चाह रहा है, लेकिन मेरे पे
हाँ.
हाँ हाँ, जब से आई है ना तब से तीन बजे तक जागी है वो.
लागू कर रहा है. हाँ हाँ.
अच्छा, मतलब वाटोळं सुरू है अभी इसकी लाईफ.
हाँ. <laughs>
गाडी बंद पडली बघा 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 बघा.
गाईज, माझ्या हसण्यामुळे ना बाकीच्या माणसांना हसायला येतं, कळालं का? शांत बस. त्याचं काय ऐकता, ह्याचं तोंड बघा, माझा हसण्याचा आवाज ऐका आणि ह्याच्या तोंडाला सिंक करा.
आई शपथ, पोटात दुखायला लागलं. आय जैतून पूछ ना क्वेश्चन पहले इन दोनों को.
ए, क्या पूछूं?
थर्टी फर्स्ट को याद आया, तू यहाँ से गई थी, हम बोल रहे थे रुक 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 करके, रुक रुक रुक, अरे
हाँ,
हम्म
बाबा रुक.
पर तू रुकी नहीं.
स्कीम स्कीमा देके गए थे तुम दोनों उधर.
हाँ.
स्कीमा नहीं दिया था, स्कीमा नहीं दिया था गाइस हम लोगों ने.
स्कीमा ही दिया था.
एक्चुअली सच में मुझे जाना था क्योंकि मेरा रोजा था और रोजे के टाइम पे हम नहीं ऐसा एंजॉय कर पाते थे, नाच पाते थे, इसलिए नहीं आई.
ओके, पर क्वेश्चंस.
हाँ, क्वेश्चंस रमा और आपको कि आपने ऐसे कौन से मोमेंट में मुझे मिस किया?
हम्म.
ओ स्पेशली तो डांस के टाइम पे, और जब हम दोनों बैठे थे ना साइड में, तब हम थोड़ा सा जोक्स मार रहे थे किसी ना किसी पे, तभी भी मिस किया.
हाँ, बहुत सारे. हाँ, और तेरे को तो होता है हम दोनों कितना एंजॉय करते हैं, सबको जज करना, गॉसिप करना सबके बारे में.
हाँ हाँ, और प्रतीक, ये <laughs>
प्रतीक को पूछ कौन सी कलर की चड्डी पहनी थी.
कौन
ठीक है.
नहीं नहीं प्रतीक, ये ट्वेंटी ट्वेंटी सिक्स में तूने क्या सोचा है, क्या करना जिंदगी का वाटोला?
ये ये ट्वेंटी ट्वेंटी सिक्सटीन में तो अ,
सिक्स्टीन
नहीं,
यही से वाटोला स्टार्ट हो रहा है.
इथंच वाटोळा,
ये ट्वेंटी ट्वेंटी ये ट्वेंटी ट्वेंटी सिक्स में
इथंच वाटोळा सुरू. अरे
या दोन हजार सव्वीस मध्ये
पण twenty twenty six
दोन हजार दोन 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 हजार सव्वीस.
twenty twenty six
twenty twenty six six twenty twenty six
twenty का म्हणतोय?
Yes.
मैं मैं वाटोला तो नहीं करने काय का
लाज वाटते मला, ह्यो माझ्या भावाचा मित्र आहे.
धड
तू
ट्वेंटी
मराठी नीट नाही, हिंदी नीट नाही, इंग्लिश तर लांबची
मराठीमध्ये बोलू शकत प्रतीक,
आ?
गोष्ट.
वो मराठी में बोल सकता है.
हा हा, बोल मराठीत.
हा
तर मला अं, वाट
म्हणा कोण बब्बू सोनू
तर वाटतं तर तसं चौदा आठ दोन हजार मध्येच झालं, ज्या वेळेस आईच्या पोटातून आलो. सगळ्यांचं तेव्हापासून सगळं पनवतीच लागले, कारण असं सांगितलं जातं माझ्या नातेवाईकांमध्ये की ज्यावेळेस माझा जन्म झाला त्यावेळेस सिव्हिलची पाईपलाईन, संडासची पाईपलाईन फुटलेली, असं माझे मोठे मोठे बंधू दादा मला सांगतात.
का? हम्म. शपथ.
तर तेव्हापासून सगळं फुटत आलंय आयुष्य. सो बघूया की थोडंसं ट्राय करीन या वर्षी तरी की थोडस.
संडासची पाईपलाईन जोडायचं का?
हो, नगरपालिकेत कामाला लागतो ना आता.
पथेटिक.
आई शपथच. मस्त, पण सेन्स ऑफ ह्युमर बेस्ट आहे, प्रेझेन्स ऑफ माइंड चांगला आहे.
हे थोडस मराठीत मला सेंटेन्स
<laughs> अरे म्हणजे सेन्स ऑफ ह्युमर म्हणजे तुला एकदमच असं जोक्स करायला जे सुचतात की नाही वेळेच्या वेळी, हा वेळ वेळोवेळी तू असे आम्हाला टोमणे मारतोस आणि दुसऱ्याची लायकी काढायला बघतोस की नाही, <laughs> ते भारी
हम्म. आणि जे नॅचरली बोलतोस त्यात हसवतोस.
या.
जमत.
आणि ते दुसरं स- काय स्वाईन फ्लू.
आणि दुसरे जण हे करू नये ना, मला असं वाटतं अनुश्री बिग बॉस मध्ये ना
थांबा, थांबा.
म्हणतात ते दुसरं काय स्वाईन फ्लू काय म्हणलं होतं?
Swine flu.
Sentences.
अरे काय म्हणलं? Presence of mind.
Presence of mind.
Mind.
हा, म्हणजे तुझा अ, तुझा मेंदू सतर्क आहे आणि तू जागेवरती समोरच्याचं पूर्ण वाक्य नीट ऐकून त्याच्यावरती इन्स्टंट मध्ये उत्तर देतोस, काढतोस समोरच्याची.
हा.
त्याला म्हणतात त्या टायमिंगला त्या तुझ्या इथल्या डोक्यातल्या त्या तीक्ष्ण अशा अ, <laughs> चालत असलेल्या शिरेला जास्त स्थान मिळालेलं आहे.
Yeah. Ah, yes.
कळालं?
Yes.
आता जास्त डिटेलमध्ये सांगितले.
Thank you, thank you so much.
समानार्थी शब्द नाही सांगितला त्याचा, समजावून संदर्भासहित स्पष्टीकरण सांगितलं.
असं समानार्थी माहिती आहे. <laughs> Yes, rhyming words.
ये देख साला मेरा हात
Oh, so cute. <laughs> करंगीला काय झालं?
ऐसा ही है मेरा करंगी.
ए, सांग की आता परत दोन हे शब्द.
काय काय सांगू? Presence of equality, presence of mind and
Mind. एवढं सांगितलं, मेंदूची शीर बीर सगळं.
त्याला नाही कळत, आपलं रक्त आटतं पण त्याला नाही कळत.
मेंदूची शीर, प्रेझेन्स ऑफ शीर माइंडची and equality of different
हा.
अरे exam नाही घेते कोण तुझी.
definition of
काय तुला कळलं?
प्रेझ तेच की तीक्ष्ण नजरची शीर आणि अं, आबरूचं खोबरं करणे.
<laughs> ओके, सेन्स ऑफ ह्युमर का?
Sense of humour,
आणि दुसरं काय?
presence of mind.
हम्म.
येस. आता पाठ करायचं, रोज दहा वेळा म्हणायचं, कळालं का?
हम्म हम्म
<laughs> असं म्हणायचं, रमा रमा रमा.
मरा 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 रमा रमा.
अरे अरे.
बरं ठीक आहे. आता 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 काय मग कसा वाटला सगळा व्लॉग? म्हणजे अं, हा जस्ट सेकंड पार्ट होता, अजून थर्ड पार्ट राहिलेला आहे आणि त्याच्यामध्ये ना अक्षयला बोलवलेलं आहे. आत्ता जे खुटवा खुणवी केली ना आम्ही, म्हणजे मी त्यांना म्हणलं अक्षयला बोलवा आणि त्यांनी अक्षयला क्वेश्चन आन्सर केलेलं आहे, कारण सगळ्यात भारी मज्जा तर थर्टी फर्स्टला अक्षय सोबत झालेली. <laughs> सो गाईज, नेक्स्ट पार्ट पण बघायला विसरू नका आणि त्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि केलं असेल तर लगेच व्हिडिओ लाईक करा. मी अशीच मज्जा, आमचे सगळे भारी भारी व्लॉग्स, आमची जर्नी तुम्हाला दाखवत राहीन आणि त्याच्यामध्ये तुमच्या कमेंट्स पण वाचत राहीन. सो प्लीज एक लाईक आणि एक कमेंट तो बनता है. तर चला, शेवटपर्यंत तु तुम्ही बघितलेलंच आहात, तर आता नेक्स्ट पार्ट कधी येतोय हे लगेच कमेंटमध्ये विचारा.